तर मित्रांनो रेडी वगैरे झालोय आणि आता भजन नुकतंच सुरू झालंय, म्हणजे थोडा टाइम झाला. आता आपण मांडावर जाऊयात आणि तुम्हाला बाकीचं भजन परत अजून काय काय होणार आहे ते सगळं दाखवतो.
नको मस्करी घनश्यामा मुकुंदा, नको मस्करी घनश्यामा मुकुंदा, नको मस्करी. नको मस्करी.
पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने मी त्यांचा सन्मान.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. मंडळाच्या वतीने त्याचा स्वीकार करून त्यांना धन्यवाद. रवींद्र सावंत पुणे, रवींद्र सावंत पुणे यांच्याकडून छोटा मृदुंगमणी त्याचं नाव काय? सर्वे याला दोनशे रुपयाचा रवींद्र सावंत यांच्याकडून बक्षीस आलेला आहे. मंडळाच्या वतीने बक्षिसाचा स्वीकार करून त्यांना रवींद्र सावंत यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जीवले पुन्हा यांना नरेंद्र नरेश ठाकूर यांच्याकडून शंभर रुपये पारितोषिक. त्याचप्रमाणे मृदुंग छोटा मृदुंगमणी यालाही नरेश ठाकूर यांच्याकडून शंभर रुपयाचा पारितोषिक. मंडळाच्या वतीने मी बक्षिसाचा लगेचच अन्नदानाचं कार्य करायचं आहे. पटपट आपले हे ग्रामस्थ आहेत त्यांना बाजूला.
तर मित्रांनो, आत्ता एक भजन संपलंय आणि त्यानंतर अजून दोन भजनं बाकी आहेत. त्याआधी महाप्रसाद सुरू झालेला आहे आणि आता आपण तिथेच जाऊयात आणि वाढायला थोडी मदत करूयात. चला आता जिथे आपला खळा आहे ना त्या खळ्यातच अं, महाप्रसाद ठेवलाय. सो चला आपण तिकडे जाऊयात आणि थोडं मदत करूयात. तुझं नाव काय? ओमकार ना? आणि हा ओमकार आहे. थांबा, अंधारात दिसत नसेल, आम्ही उजेडात अं, हा आता दिसेल. हा ओमकार आहे. आम्ही म- दुपारी खेळत होतो क्रिकेट.
आणि फणसाचे घर.
हा बरोबर, फणस पण काढायला गेलो तेव्हा पण हा होता व्हिडिओमध्ये. तर आता ठाकरांच्या इकडे पंगत आहे
भोजनाला आलो आहे, भोजनाला.
आणि हे सगळे भजनवाले आहेत, तर त्यांना पहिल्या पंक्तीला बसवणार आहे आणि मग त्यानंतर बाकीच्यांना बसवणार.
तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात इकडे गोप खेळले जाणार आहे, जे तुम्हाला मी आधी दाखवलेलं. इकडे असे साड्या बांधलेल्या. सो आणि इकडे ही पेटी आहे, तर पेटी वाजवून वगैरे गोप खेळणार. तर गावातले सगळे मंडळी आल्यात, जमल्यात आता आणि इकडे बसून घेणार अर्धे आणि बाकीचे उभे राहतील. आणि त्यानंतर जी लहान मुलं आहेत गावातली ती गोप खेळणार आहे. तर आपण आता ते कसं खेळतात ते बघूयात. तर मित्रांनो, आता हे जे साड्या किंवा जे काय कपडे आहेत ते आता वरती बांधणार आणि ही चक्री आहे लाकडाची, ही आता बांधून घेतील वरती आणि मग त्यानंतर कसं खेळतात ते आपण बघूयात. आपण कोण कोण खेळणार आहोत ते बघूयात.
अजून टाइम लागले.
हे जे जे खेळणार आहेत त्यांनी लाल कलरचा कुर्ता घातलाय काय?
नाही ना, मी नाही खेळणार.
तू नाही खेळणार का रे? तुझं नाव काय?
ओमकार.
ओमकार. तू प- हा पूर्ण नाव सांग,
ओमकार आनंद सावंत.
मोठ्याने बोल.
ओमकार आनंद सावंत.
तुझं
ए अक्षय,
तुझं नाव काय?
अक्षय. अरे पूर्ण नाव का हा काय?
अक्षय काय? त्यानंतर तुझं नाव?
हर्ष दत्ताराम ठाकूर.
हा, अजून कोण आहे?
ते वर त्या साईडला.
अजून कोण कोण आहे? हा कांदो आहे आणि तो बटाटा.
अरे
तर आपण अ, पुन्हा त्यांची ओळख करून घेऊयात थोड्या वेळाने, जसे येतील तेव्हा. हाय हाय.
वाडीतील सर्व मंडळींनी इली झोपलेल्यांनी लवकरात लवकर यावा. या ठिकाणी आपण कार्यक्रम करणार आहोत. आता थोड्याच वेळात आपल्या वाडीतील लहान मुलांचा गोफनृत्याचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करणार आहोत. वारकरी दिंडी आणि गोफनृत्य या कार्यक्रमाची आपण आता या ठिकाणी सुरुवात करीत आहोत.
दिंडी निघाली संतांची नाचत पंढरीला. दिंडी निघाली संतांची नाचत पंढरीला. विठ्ठल बोला. भक्त पुंडलिकाच्या भेटी विठू भुवरी झाला.
युगे अठ्ठावीस विठू उभा राहिला. हाक मारिता धावे तो भक्तांच्या हाकेला. हाक मारिता धावे तो भक्तांच्या हाकेला. आषाढी भिखारीला जाती सारे एकादशीला. हरी भक्तांना या साऱ्या देखाऊनी भेटीला. टाळ मृदुंग घेऊन गातो दास भजनाला. टाळ मृदुंग घेऊन गातो दास भजनाला. विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई. जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरे. उभा चंद्र भागे तिरी, उभा चंद्र भागे तिरी. पुंडलिकाच्या भेटीसाठी आला तो जगजेठी. युगे अठ्ठावीस विठेवरी उभा, युगे अठ्ठावीस विठेवरी उभा, कर ठेवून या कठेवरी. विठ्ठल विठ्ठल रखुमाई, विठ्ठल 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 रखुमाई.
रूप हे सावळे गोड ते गोजी वैकुंठ पंढरी ही वरेच्या तिरी. विठ्ठल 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 सावळा माझा विठ्ठल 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 सावळा माझा विठ्ठल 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 ओ विठ्ठल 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 ओ विठ्ठल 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 ओ विठ्ठल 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 सावळा माझा विठ्ठल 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 सावळा माझा विठ्ठल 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 सावळा माझा विठ्ठल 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 रमाई विठ्ठल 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 रमाई विठ्ठल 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 रमाई विठ्ठल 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 रमाई विठ्ठल. विठ्ठल पांडुरंग दासा.
हॅलो, आत्ताच या ठिकाणी श्री सुरेश जगन्नाथ ठाकूर यांच्याकडून मंडळासाठी शंभर रुपयांचं बहुमूल्य असं पारितोषिक आपल्याला मिळालेलं आहे. मंडळाच्या वतीने सुरेश जगन्नाथ ठाकूर यांचा मी शतशः आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जय राम जय राम श्रीराम राजा राम सीताराम.
आलंय, मंडळाच्या वतीने त्याचा स्वीकार करतोय आणि त्यांच्या वायरमॅनच्या धंद्यात अशीच बरकत होते अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. तसेच आपल्या मंडळाचे माजी अध्यक्ष चंद्रशेखर सावंत यांच्या स्मरणार्थ आपले मित्र श्रीयुत मंगेश सावंत यांच्याकडून शंभर रुपयांचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय, त्याचा मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. आपला गावचा कोणताही कार्यक्रम असो, ज्यांच्या आवाजाशिवाय हा गोफन नृत्य असेल, दिंडी असेल किंवा गावातील कोणताही कार्यक्रम असू दे, माईकवर ज्यांचा आवाज ऐकल्याशिवाय या वाडीचा कोणताही कार्यक्रम पूर्ण होत नव्हता, असे आपले माजी अध्यक्ष, आपल्यातील एक सहकारी आणि एक कलावंत आज आपल्यात नाहीये. कैलासवासी चंद्रकांत सावंत यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो. कलाकार हरपला असला तरी त्याची आठवण आपल्या सर्वात आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या आपल्या त्या कलाकार मित्रासाठी आणि त्याच्या आठवणीसाठी वाजवूया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपला कार्यक्रम सुरू ठेवूया. धन्यवाद.
तुम्हा कृपेची छाया असू दे आम्हावरी सदैव. कृपेची छाया असू दे आम्हावरी सदैव. चंद्रभागा नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. पलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. पलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. विठ्ठल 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 रखुमाई, विठ्ठल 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 रखुमाई, विठ्ठल लागत सोन्याचं भाशिंग लगीन देवाचं लागत.
श्री सुरेश सावंत यांच्याकडून आपल्या नृत्यासाठी दोनशे रुपयांचं बहुमूल्य असं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्याचा मी स्वीकार करतोय. तसेच आपल्या गावची मुलगी निकिता मयूर पाटील उरण, निकिता मयूर पाटील उरण यांच्याकडून पाचशे रुपयांचं बहुमूल्य असं पारितोषिक मंडळाला प्राप्त झालेलं आहे. तरी मंडळाच्या वतीने मी त्याचा स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
थोड्याच वेळात आपल्या या वाडीतील बाल कलाकार पहिल्यांदाच हे सर्व कलाकार आज गोफनृत्य सादर करणार आहेत.